Birthday boy, हे आमचे बर्थडे बॉय हा.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा बऱ्याच दिवसांत स्वागत आहे. तर आज मी डोंबिवली गाव, तर आपले अंकुश मुळम काकात ना, आपले डोंबिवली लोकल 841च्या ग्रुपमधले, तर त्यांचो आज हा बड्डे. तर आम्ही लाव गुरु, मी आणि रोहित निर्मल आहे आणि तुषार गाडीगावकर आहे. तर आम्ही बड्डे इथं घेऊ गेला या केक याच्यामध्ये बड्डेचा केक नेऊ गेला. बघा इकडे रोहित हा. तर इकडे बघा आपलं तुषार आणि गुरु आतमध्ये केक घेऊ गेले आहेत. काय आहे नाव? YouTube cake. तर चला मग आपण इथून मग आता ट्रेन पकडून डोंबिवलीवरनं कोपरका जाणार आहोत, म्हणजे आमचे मुळम आहेत ना त्यांच्या घरी. केक पूर्ण ह्याच्यात दाखव, ट्रेमध्येच पूर्ण. सर मंडळी केक वगैरे आपले घेऊन झालेले आहेत. इकडे 2 केक घेतलेले आहेत आणि इथनं आम्ही निघणार आता डायरेक्ट कोपरका. चले चले, हे चालत चल, रिक्षा कुठे पाहत. तर फायनल मंडळी आम्ही केक बिक घेतला, पाठी गुरु हा, रोहित हा आणि तुषार पुढे चालताय बघा, दिसत नाही हा. तर आम्ही आता जे डोंबिवली स्टेशनच्या इथं आहोत. तर इकडून मग आता चालत चालू, म्हणजे 15 मिनिटाचा अंतर आहे त्यांच्या इकडे जाव. तर चला. तर मंडळी आपले गुरुबुवा आणि धुरीबुवा भेटले बाजूकडे. तर इकडे तर वाढदिवसासाठी बघा आपले एक एक मेंबर भेटतायत. तर आपले गुरुबुवा भेटलेले आहेत.
सगळ्यांची उपस्थिती चांगली.
हा हे हात रा.
असा नियतीचा फेरा आला. अरे आपले कातले बघत नाही आहेत. मोबाईल फोनवरती आहेत लोक, फोनवरती आहेत. चला चला बंद कर.
बंद कर,
काय ते हात दाखवणार? हा बोलले का मग हात दाखवणार.
बंद कर. Hi all, आम्ही आज आमचे खास मित्र अंकुश मुळम यांच्या बड्डेला चाललेलो आहोत. जिवलग मित्र.
लॉकडाऊन असून सुद्धा मेगा ब्लॉक हा
हा लॉकडाऊन मेगा ब्लॉग असून आम्ही असे पायी चालत चालत आलेलो आहोत आम्ही इथे दिव्यावरून,
हा
मेगा ब्लॉक आहे ना.
खास आमचे मित्र.
हा. तर आपले गावडे बुवा होते. तर मंडळी तिथे आपला डोंबिवलीवरून चालत चालत येता. आता 5-10 मिनिटात पोचू आम्ही त्यांच्या घरी. तर चला. तर फायनली मंडळी आपण हा तर फायनली आम्ही घरी पोच.
फायनली आपण अंकुशच्या घरी आलेलो आहे बर्थडे साठी. आणि आमचे बॉडी बिल्डर अंकुश बर्थडे बॉय, हे आमचे बर्थडे बॉय हा.
<laughs> हा येतात
हा ते येत.
बसा. तर फायनली मंडळी आपण पोचलेले आहोत अंकुश मुळम यांच्या घरी.
ते काय अंकुश मॅच चालू.
आज कुठली मॅच आहे? आज है इंग्लंड ओडिया चालू हो गया.
बांग्लादेश और इंडिया का मैच.
अरे वा,
अरे पंखे में जाएगा.
अंकुश साहेबांच्या बड्डे निमित्त खास फुगे फुगवण्याचं काम सुद्धा करण्यात येत आहे आणि त्यासाठी पुढाकार घेतलेला आहे आपल्या तुषार गावकर यांनी. हवा नसून सुद्धा हवा काढतायत
चायवाला घ्यावा.
आणि निर्मलची पण हवा निघत नाहीये तरी पण काढतोय तो. Nice nice.
आता युट्यूबला फुगे फुगवत असता येऊ का?
आल्या आल्या कोल्ड्रिंकची सोय करण्यात आलेली आहे गुरुराज करणं.
हॅलो अध्यक्ष, काय तुम्हाला काय किती वेळा सांगायचं?
बुवा धुरी बुवांची तब्येत जरा डाऊन आहे तरी पण ते कोल्ड्रिंक पित आहेत.
आम्ही कामावर डायरेक्ट आलोय.
आणि हे बघा, हे इकडे कॉन्टॅक्ट मध्ये रमले आहेत सगळे.
हा इकडे आहे
तर मंडळी ती वरती गाणं पण मस्त लावलं नाही आणि इकडे ग्रुप आहोत आणि बाकीची आपली मंडळी फुगे फुगवण्यात बिझी.
फोन करा. आम्ही इकडे सध्या डेकोरेशन करतोय अंकुशच्या घरी.
हे बघा.
चार तीन और एक साथ देते.
अरे उतरा
निकाल सब ग्रुप मधला
तुषार आहे, मी आहे, गुरु आहे, गावडे बुवा आहे, रोहित आहे, पुन्हा हर्षल आहे, गुरव बुवा आहे, मी
डोंबिवली ट्रेन पकडलं डोंबिवलीला की फोन करा मला.
बस हो गया.
अरे दोन्ही तो बच्चे कुठे कारण पाहिजे यांचं चालू आहे यमन.
जाधव मामा आहेत. हा पप्पाची तयारी करतोय मी.
अरे ये थैली में डालो सगळं थैली में.
नमन नमन.
नाही होतच नाही ते.
अभंगाची गोडी करी जास वेडी, अभंगाची गोडी करी जास वेडी, तोची पुण्य जोडी पंढरीचे, तोची पुण्य जोडी पंढरीचे, तोची पुण्य जोडी पंढरीचे, तोची पुण्य जोडी पंढरीचे. अभंगाची गोडी करी जास वेडी, अभंगाची गोडी करी जास वेडी, तोची पुण्य जोडी पंढरीचे, तोची पुण्य जोडी पंढरीचे, तोची पुण्य जोडी पंढरीचे, तोची पुण्य जोडी पंढरीचे. टाळ मृदुंग विना साथ ज्याची, टाळ मृदुंग विना साथ ज्याची, टाळ मृदुंग विना साथ ज्याची, टाळ मृदुंग.
50वा वाढदिवस आपण हॉलमध्ये करू ना.
हा. आणि आजच अनाउन्समेंट करा, 50वा वाढदिवस हॉलमध्ये करणार.
आज आपल्या इथे छोटेखानी वाढदिवस करण्यात येत आहे, पण 50वा वाढदिवस लवकरच आपण अशा खूप मोठ्या अशा हॉलमध्ये करण्यात येईल. आजच जाहीर करण्यात येते.
हो, इकडे इकडे बघा, इकडे बघा.
पुढच्या आशेवरती सगळे झाले.
हा, पुढच्या 2 वर्षाची तयारी आतापासून करा आमची.
डबल टिबल समोसा भेटतील.
हा, ओके ओके, ते सबस्क्राईब करा.
बोला, आमच्या पण अभंग गवळी.
हा.
लाईक.
ए कॅमेरामॅन.
फोटो काढा गुरु, फोटो काढा कोणतरी.
हाय हाय.
अरे वा, हा. थोडंच बरं म्हणता अंकुशा.
काय झालं ते? हे ह्याचे फोटो काढला नाही की नाही?
ये दोस्ती हम नहीं. हॅलो हॅलो, खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या आमच्या डोंबिवली ग्रुप तर्फे, डोंबिवली ट्रेन ग्रुप तर्फे.
हो बोल या. Hello hello. Smile.